नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 28 डिसेंबर 2024. तर 27 तारखेला आमच्या भागामध्ये चांगलाच पाऊस पडलेला आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस. आणि अशामध्ये हरभऱ्याला जे आहे सध्याला हरभरा पिवळा पडणे, मर येणे, त्याचबरोबर मुळकूज असे बरेच समस्या आता हरभऱ्यामध्ये तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. त्याचबरोबर धुवारीचा फटकासुद्धा हरभऱ्याला बसायला सुरुवात होईल. तर अशामध्ये हरभरा पिकाला वाचवणं आता सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला एक जबरदस्त फवारणी मी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमचं 100% हरभरा जे आहे हे कवर होणार आहे. तर आपण आपल्या शेतामध्ये जे फवारणी घेणार आहोत तेच फवारणी तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण याच्यामध्ये घेऊ शकता सिजंटा कंपनीचे अमिस्टर टॉप हे तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे. 20 लिटरसाठी साधारण तुम्हाला 20 ml Amistar टॉपचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. किंवा BSF कंपनीचे प्रॅक्झर हे बुरशीनाशक तुम्हाला 20 लिटरसाठी साधारण 15 mlचा वापर BSF कंपनीच्या प्रॅक्झरचा तुम्हाला वापर करायचा आहे. दोनपैकी एक अमिस्टर टॉप किंवा मग BSF कंपनीचे प्रॅक्झर हे दोनपैकी एक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला घ्यायचं आहे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट, ग्रेड 2चे तुम्हाला मायक्रोन्यूट्रंट घ्यायचे आहे. साधारण 25 ते 30 ग्राम प्रतिपंप या हिशोबाने मायक्रोन्यूट्रनचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर घ्यायचं आहे तुम्हाला टाबुली. टाबुलीचा वापर साधारण 3 ml प्रतिपंप या ठिकाणी करायचा आहे, कारण की आत्ता जे पाणी पडल्यामुळे झाडाची अतिरिक्त वाढ होणारी आहे ते थोडंसं थांबून झाडाला फुटवा, त्याचबरोबर फुलधारणा चांगल्या पद्धतीने येण्यासाठी टाबोलीचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. अळीचा अटॅक असेल तर तुम्ही अळीनाशकामध्ये इमॅमॅक्टिन किंवा मग बॅराझाईट किंवा मग कोराजनचा वापरसुद्धा करू शकता. हे चार कॉम्बिनेशन तुम्हाला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. कॉम्बिनेशन करताना जे तुम्ही औषध करणार आहात ते थोडेसे वेगवेगळे करा, कारण की एकत्र औषध जर तुम्ही केले तर ते थोडंसं फाटण्याची शक्यता राहते. तर जे शेतकरी 200 लिटरच्या बॅलरमध्ये औषध बनवतात अशांना काय होणार नाही, परंतु एका डब्यामध्ये किंवा मग कशा भांड्यामध्ये जर औषध एकत्र करत असेल तर तसं कॉम्बिनेशन फाटत असते. तर कॉम्बिनेशन करताना जसं आपण सांगितलं की वेगवेगळे करून त्याचं पाणी करून तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता किंवा मग 200 लिटरच्या बॅलरमध्ये एकत्र कॉम्बिनेशन चालते. अशा पद्धतीने कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यायचं आहे. आणि फवारणी जी आहे साधारण तुम्हाला घ्यायची आहे, पाऊस आता उघडला आणि थोडंसं झाडामध्ये टाईटपणा आला त्यानंतर तुम्हाला ही फवारणी जी आहे घ्यायची आहे. आणि ही फवारणी तुम्हाला जबरदस्त रिझल्ट देणारी आहे, कारण की आपण आपल्या शेतामध्ये आज तर फवारणी होणार नाही, उद्याला आपण याच्यामध्ये फवारणी घेणार आहे. तर आमेस्टर टॉपचा वापर आपण करणार आहे, त्याचबरोबर टाबोली 3 mlनं आणि बॅराझाटचा वापर आपण याच्यामध्ये करणार आहे. सोबत चिलेटेड मायक्रोन्यूट्रन लिबरलचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करणार आहे. तर अशा पद्धतीने नियोजन जे आहे हे आता आपल्याला करावं लागेल, कारण की पाऊस जास्त झाला आणि झाडाला आता वाचवणं आता शेवटचा पर्याय आपल्याकडे आहे. कालच्या पावसामध्ये हवा नव्हती, त्याच्यामुळे जास्त नुकसान होणार नाही, परंतु ज्या भागामध्ये खूप जास्त पाऊस झाला अशा शेतकऱ्यांनी पुन्हा रिपीटमध्ये एकदा मायक्रोन्यूट्रनची फवारणी रिपीटमध्ये घ्यायची आहे, कारण की झाडाला आता थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे आणि थोडंसं पिवळेपणासुद्धा झाडामध्ये येऊ शकते. त्याच्यामुळे मायक्रोन्यूट्रनचा वापर 2 वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला करावा लागेल. तर अशा पद्धतीने हरभऱ्याचं नियोजन पाऊस पडल्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे. आपण सुद्धा आपल्या हरभऱ्यामध्ये घेणार आहोत. आपला डॉलरचा हरभरा आहे हे 3 एकरचा, पुन्हा बटाईचा आहे 3-4 एकर, पुन्हा अशा पद्धतीने आपलं नियोजन हे आता असणार आहे. थोडंसं सर झुकला प्लॉट फ्लावरिंग स्टेजमध्ये होता आणि आता सगळं फुलगळ आहे हे आता होईल आणि पुन्हा फुटवा करून पुन्हा फुल जे आहे याला लागतील. तर ही फवारणी आता तुम्हाला घ्यायची आहे. आता जी सांगितली ती फवारणी.